मी दादाराव पाटील ढगे, पिंपळखोटा मंडळी, तालुका भोकर, जिल्हा नांदेड. मी माझी मुलगी इंजिनिअरिंग कुमारी दामिनी दादाराव ढगे हिला भोकर विधानसभे मतदारसंघामध्ये काँग्रेस पक्षाकडून उमेदवारी मी मागितलेली आहे. पक्षाकडे काँग्रेस पक्षाची उमेदवारी मागितलेली आहे. काँग्रेस पक्षानं भोकर मतदारसंघ म्हणजे माननीय अशोकराव साहेबांचा आतापर्यंतचा बालेकिल्ला होता. मी नांदेड जिल्हा म्हणजे साहेबांचा सातबारा शोधात होतो. ते प्रत्येक वेळेस सांगायचं नांदेड जिल्हा म्हणजे माझा सातबारा आहे. पण नांदेड जिल्ह्याच्या सातबाऱ्याला आपण माननीय खासदार साहेबांनी, म्हणजे मी मामाच म्हणतो, मामाने नांदेड जिल्ह्याच्या खासदाराला सुरुंग लावला आहे. फक्त आपल्या भोकर मतदारसंघामध्ये आता ते आपल्या ग्रामीण भागामध्ये म्हणजे ते खंडून जमीन केले, त्याप्रमाणे भोकर मतदारसंघ सध्या खंडून त्यांच्याकडे आहे. पण हे खंड आपल्याला काढून घेण्यासाठी सर्व भोकरतील जनतेने एका दिलाने आणि एका मनाने सर्व एकजुटीने काम जर आपण केला तर हे जे भोकर मतदारसंघ सध्या खंडून आहे ते आपल्याला जास्त वेळ काढून घेण्यास लागणार नाही. तरी माझी पक्षाला अशी विनंती आहे की पक्षानं आज समोर असा मोठा माणूस आहे की जवळपास त्यांच्या 4 पिढ्या मतदारसंघामध्ये गेलेल्या आहेत आपल्या भोकर मतदारसंघामध्ये, पण माणूस खंबीर असल्यामुळे मी तर पक्षाची मागणी करतच आहे, मला पक्षानं दिलं तरी चालेल किंवा कोणालाही देऊ दे, पण सीट आपल्याला भोकर मतदारसंघामधून चव्हाण साहेबांच्या घराण्याला नेस्तनाबूत करून कोणत्याही कॅन्डिडेटला आपल्याला निवडून आणावं. आम्ही याच्यामध्ये जवळपास 14-15 जणांना मागणी केली. 15 जणांपैकी तुम्हाला जर योग्य कॅन्डिडेट वाटत नसेल तर दुसरा कोणताही द्या, पण चव्हाण साहेबांच्या घराण्याला आपल्याला पाडावंच लागणार आहे, करता येणार नाही. जर आपण थोडी हायगाई करू किंवा आपले मनोबल ठेवून आपण जर लेवेदारे करू जर पुन्हा त्याच घराण्याची सीट आली तर हे आपल्या प्रत्येकाला त्रास होणार आहे. हे त्रास वाचवण्यासाठी आपल्याला काही करून एका जुटीने एका मनाने आपल्याला काम करून भोकर मतदारसंघामधून काँग्रेस पक्षाचा जो कोणी उमेदवार असेल त्यांना आपण जास्तीत जास्त मताने निवडून आणावे व दिवस रात्र मेहनत करावी. मी तर मला उमेदवारी जरी पक्षाने दिली नाही, कोणालाही दिली तर माझ्याकडून 2 गाड्या डिझेल आणि माझे कार्यकर्ते जीवाचा रात्रंदिवस रान करते आणि त्या काँग्रेस कार्यकर्त्याला निवडून आणते. एवढ्याच बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत.